ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे काही जोडलेली मंडळी आहेत. नियमितपणे दक्षिणा वगैरे आपल्याकडे पाठवतात कुठल्या ना कुठल्या निमित्तानं वगैरे. त्या मंडळीसाठी आपण प्रत्येक सोमवारी आपण शिवाभिषेक करत असतो. तरी आजही त्या मंडळीचे शिवाभिषेक करण्यात आलेले आहेत. अभिषेक केल्यानंतर त्यांच्यासाठी आणि तुम्ही पाहणारी जी मंडळी आहेत, आजचा जो कार्यक्रम, त्यांच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. तुमच्या काय मनोकामना असतील, इच्छा असेल त्या पूर्ण व्हाव्या, याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण नियमितपणे काही आपण अंक काढतो. तर आज मी सहा अंक काढलेत. समजा ओंकारेश्वरच्या चरणी ठेवून मग आजचे अंक काय बोलते, तर तुमच्या मनामध्ये कुठलाही अंक धरा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर आपण प्रत्येक अंकाचं आजचं काय मनस्थिती, त्यांचा काय ध्येय, काय आज काय चाललंय, अगर पुढे काय होण्याची शक्यता आहे, या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर ओंकारेश्वर चरणी जी मी अंक ठेवले त्यातील पहिला अंक काढतो. तर पहिल्या अंकामध्ये असं दाखवतंय की तुम्ही मंडळी खूप टेन्शनमध्ये आहात आजच्या परिस्थितीमध्ये, अथवा टेन्शन येण्याची शक्यता आहे. आता का येणार आहे, काय तुमच्या मनामध्ये काय घोळतं, कशामुळे टेन्शन आहे, अगर कुठला विचारामध्ये गर्क झालात, हे थोडंसं विचार करा, यातून बाहेर पडा आणि ओंकारेश्वरचा जप करा, टेन्शन मुक्त व्हाल. काहीतरी तणावग्रस्त दाखवताय तुम्ही आजचा अंक. तर आपण आता दुसरा अंक काढूया. आपण दुसरा अंक काय बोलतोय, तर दुसरा अंक सांगतोय की आज तुम्ही चांगल्या प्रकारे आरामदायक आहात. म्हणजे तुम्ही एकदम राजासारखे एक विचार करणारे, कुठला तरी निर्णयात कुठे काय करायचं ध्येय ठरवण्यासाठी आज आहे तुमच्या आजच्या अंकामध्ये. म्हणजे बऱ्यापैकी तुमचा आजचा दिवस आहे असं दाखवतोय. आता आपण त्यानंतर तिसरा अंक बघूया.
तिसरा अंक काय सांगतोय आजच्या सोमवारच्या दिवशी? तुमच्या मनामध्ये आज कुठंतरी आज भ्रमण करायचंय, तुमचा प्लॅन आहे, काहीतरी तुमचा प्लॅन आहे बाहेर गुप्तपणे, म्हणजे जास्त ह्याला जायचं नाही, पण तुमचा प्रवास होण्याची शक्यता आहे. हं? कुठंतरी काही महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही जाणार आहात, हं? तर तुमचं काम होवो याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. हं? आता ही आपण चौथा अंक पाहूया काय बोलतोय तो. चौथा अंक, चौथा अंकामध्ये तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी सुरुवात करू शकतात. आज तुम्ही चांगल्या कामासाठी सुरुवात करू शकतात, ते तुमचं काम चांगल्या प्रकारे मार्गी लागू शकतं आणि तुमचं ते काम मार्गी लागावं याकरता सुद्धा ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. त्यानंतर पाचवा अंक जरा खराब दाखवतोय. तुम्हाला आज काहीतरी त्रासदायक होण्याची शक्यता आहे, काळजी घ्या, जेणेकरून वेदनादायक गोष्टी होऊ शकतात तुमच्या जीवनामध्ये, त्याच्यामुळं तुम्ही थोडीशी काळजी घ्यावी. तुम्हाला यातून बाहेर पडण्यासाठी, ज्या येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे बाहेर पडावं याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. कारण पाचव्या अंकामध्ये थोडंसं त्रासदायक ठरव म्हणजे दाखवतो, दुःखदायक घटना वगैरे काही होऊ शकते. आणि सहावा अंक काय बोलतोय की तुम्ही तुमच्या मनामध्ये तिथंच फिरत आहात. म्हणजे सांगायचं म्हणजे तुमचं आजचा निर्णय तुमचा काही होत नाही, म्हणजे कुठेतरी प्रियजन व्यक्ती कुठंतरी तुम्ही गुंतून जाण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, चांगला निर्णय घ्या आणि तुम्ही यातून बाहेर पडावं याकरता सुद्धा मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला आशीर्वाद देतो सर्वांना. तर मी सगळ्या अंकाचं थोडक्यात सांगितलं काय परिस्थिती, तरी सगळ्याचे शुभ अंक होत, तुमचे जे आजचे काही कामं आहेत ते सुरळीत पार पडावीत अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं म्हणून मी प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा. आणि मंडळी जातातच सांगतो, आज सोमवार आहे. श्री क्षेत्र ओंकारेश्वर मंदिरामध्ये प्रत्येक सोमवारी सकाळी दहा वाजता शिवलीला अमृताचं वाचन निरूपण, त्यानंतर भावार्थ रामायणाचं वाचन निरूपण आणि एक वाजता महाआरती, महाप्रसाद, अन्नदान कार्यक्रम होत असतो. तर या कार्यक्रमाचं या व्हिडिओद्वारे तुम्हाला निमंत्रण देतो या प्रसादाला. ओम नमः शिवाय.